दहा महिन्यात तुम्ही किती काम पूर्ण केलं?
पाच टक्के झाले.
राहिले कधी करणार पूर्ण?
ते थोडा पावसामुळे प्रॉब्लेम झाल्यामुळे.
कुठल्या ऑक्टोबर मध्ये?
ऑक्टोबर चोवीस.
चोवीस ला. कामाची मुदत किती आहे?
तीस महिने.
हा,
तीस महिने. तीस महिने.
किती किलोमीटर काम आहे?
एकतीस किलोमीटर.
एकतीस किलोमीटर. किती किलोमीटर झाले आता ऑक्टोबर पासून?
आता सहा
किती महिने झाले साहेब?
दहा महिने दहा महिने झाले.
किती महिने झाले?
दहा महिने झाले.
दहा महिने. दहा महिन्यात तुम्ही किती काम पूर्ण केलं?
पाच टक्के झाले.
राहिले कधी करणार पूर्ण?
ते थोडा पावसामुळे प्रॉब्लेम झाल्यामुळे.
साहेब, पाऊस ह्या वर्षी कमी.
साहेब, दोन्ही रस्ते खोदून ठेवलेत.
ऐका, तुम्ही कुठलाही हायवे बघा किंवा स्टेट रोड बघा, करताना एक साईड एक लेन केली पाहिजे, हे तर मान्य ना? इंडियन काँग्रेस रोड मध्ये नियमात काय सांगते तुमच्या? इंडियन काँग्रेस नियम आहेत ना तुम्हाला, सूची आहे ना? जे पीडब्ल्यूडी ला इंडियन काँग्रेसचे रूल आहेत, आहेत का का नाही? इंडियन काँग्रेस रूल आहेत, त्यामध्ये काय सांगतात? रोड काँग्रेसमध्ये काय नियम काय आहे सांगा तुम्ही आम्हाला.
एक साइड चालूच ठेवावं लागते, एक साइडच करावं लागते.
मग काय चाललंय तुमचं आता?
नंतर ते एक साइड.
जवळपास या रस्त्याच्या कामामुळे पन्नास माणसांचे हात ते पाय मोडले. तुम्ही काय त्याची नुकसान भरपाई देणार आहे का?
सदर कॉन्ट्रॅक्टरवर त्या मधुस्वादाचा गुन्हा दाखल करा तुम्ही.
नाही ऐका, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? का नाही नाही का?
कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
आणि कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काम दिलंय त्याला पहिल्या कामाचा अनुभव किती आहे? रोडचा रोडचा अनुभव किती आहे? आम्हाला माहित आहे कोणाला काम दिलंय, त्याचा अनुभव किती आहे?
साहेब, एक्सकेव्हेशनचे बिल काढण्यासाठी दोन्ही रस्ते खोदून ठेवलेत.
नाही
बिल तर नाही दिलं त्यांना काही.
हा, बिल द्या नाही तर देऊ नका.
बिल तर काहीच दिलं नाही त्यांना.
आमचं म्हणणं काय आहे, इंडियन रोड काँग्रेसचा जो नियमावली आहे, तुमच्या पीडब्ल्यू स्टँडर्ड नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का?
त्यांना लेटर दिलेलं आहे.
नाही नाही नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? का तुम्ही कोणाचं दबदबा ऐकणार आहे का? कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं कुणाला काय मर्यादा दिलाय आणि त्याच्यावर रस्ता तुम्ही ऐकताय का? तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्ही अभ्यास करून पास झालाय, तुम्हाला कुणाच्या उपकरण लागलं नाही, आमच्या उपकरण किंवा कोणाच्या सरकारच्या उपकरण लागलं नाही. तुम्ही तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे चालताय का? चालताय का? आम्हाला उत्तर द्या फक्त.
चालतंय, आम्ही त्यांना लेटर वगैरे काढलेले आहेत.
लेटर लेटर हा पर्याय नाही साहेब. तुम्ही त्याच्यावर कारवाई का केली नाही? आज जवळपास पन्नास पंचावन्न माणसांचे हातपाय मोडले, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही? कुठं डायव्हर्शन बोर्ड नाही, कुठं कसलंही काय नाही. एखादा रोड करताना डायव्हर्शन बोर्ड पाहिजे, पद्धत असते काम करण्याची.
मी अनेक कामं रस्त्याची बघितली, त्या ठिकाणी आधी नोटीस दिलं पाहिजे, ह्या हा रस्ता बंद करतोय एवढे दिवस. तुम्ही पेपरला नोटिफिकेशन केली पाहिजे ना, का नाही केली पाहिजे? रस्ता करताना नोटिफिकेशन करावं लागतं का नाही? त्यामध्ये एस्टिमेट मध्ये तरतूद तरतूद आहे ना नोटिफिकेशनची? केले का नोटिफिकेशन? का केलं नाही? म्हणजे हे काय मनमानी सरकार आहे का? प्रत्येक नियम मलाही नियम कळतात. आम्ही ते काम करतो सार्वजनिक पंचवीस वर्ष राजकारणामध्ये, ही पद्धत नाही कामाची.
इथनं तिथनं उकरून ठेवलाय पंधरा वीस किलोमीटर, दोन दोन किलोमीटर उकरा, दोन दोन किलोमीटर उकरा, पुन्हा ते पूर्ण झाल्यानंतर पुढचं काम का चालू करा.
आणि डोंगराळ भाग असल्यासारखा पंचवीस गावाचा संपर्क तुटलाय साहेब रोडनं.
ऐका, साहेब, एक मिनिट ऐका. या या रस्त्यानं सामान्य माणसाची वाहतूक असते, एसटी असते, मुलांच्या शाळा आहेत, मुलांचे कॉलेज आहेत, कुणाचे हे?
शाळेचं नुकसान झालं मुलाचं, कोणी भरून देणार? एक एक वर्ष वाया गेलं,
आज एसटी बंद आहे तीन महिने झालं. आहे का सुरू एसटी विचारा.
एक वर्ष वाया गेलं विद्यार्थ्याचं, त्याचं जबाबदार कोणी घेणार?
ते पळशी एसटी बंद आहे.
याचं काय जबाबदार आहे?
डोंगराळ भाग असल्यावर संपर्क तुटलाय ना गावाचा त्या.
कसं जायचं?
नाही नाही, मुलांच्या शाळेचं नुकसान झालं, एक एक वर्षाचं नुकसान झालं, त्याची जबाबदारी कोणी घेणार?
आम्ही तुम्हाला असं वाटत असेल अधिकाऱ्यांना की आम्ही कुणाला केलं म्हणजे कोण जनता विचारा विचारणार नाही. हा जिल्हा साहेब, जिल्हा कुठला आहे?
कॉन्ट्रॅक्टर घेणार का बांधकाम का अधिकारी घेणार का लोकप्रतिनिधी घेणार?
सातारा. मला साताराचा इतिहास माहित आहे ना? ब्रिटिशांच्या विरुद्ध प्रतिसरकार केलं होतं. तीनशे वर्ष आम्हाला ब्रिटिशांना घालवायला लागले, आता आम्हाला सुके यांच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध आंदोलन करायला लागेल. अशी परिस्थिती तुम्ही या राज्यात निर्माण केलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचे दर्जे आहेत, शैक्षणिक दर्जे आहे, शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, रस्त्यांची अवस्था वाईट आहे.
साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आता काम चालू असल्यानंतर तुमचा एखादा दिवाणजी जर त्या रोडवर असेल कामासंदर्भात, तर तू सांगत नाही का बाबा एक लाईन चालू ठेवली पाहिजे आपल्याला, एक लाईन कोण कामावर असतं दिवाणजी?
अनेक तुम्ही प्रश्न, अनेक आमचे प्रश्न आहेत. कॉन्ट्रॅक्टर आता खटायचं.
हा, त्याने मन मानेल तसं खांदायचं का?
सतत आहे.
हा, मग सांगत नाहीत का ते?
नाही नाही साहेब, मी एका रस्त्याचे
कन्सल्टंट सांगत नाहीत का?
तुम्ही
एका रस्त्याचे पर
मग असं कसं होतं?
काय करणार सांगा आता, त्याच्यावर कारवाई काय करणार?
बरं का अध्यक्ष, एका रस्त्याचे प्रश्न सगळ्या तालुक्याचा रस्ता उकरून ठेवला तर सगळीकडे हेच ओरडाओरड आहे. दोन दोन वर्ष साहेब
तीस किलोमीटरचा अंतराचा रस्ता त्यांनी बंद ठेवला या.
वगैरे काढली पेमेंट.
हा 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 साहेब रस्ता एक मिनिट, ए,
हो साहेब, ऐका, नोटीस जाऊ द्या.
साहेब दुसरी गोष्ट,
हे बघा, यांचा हात हात मोडला यांचा.
ए, अमर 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 एक आहे. हा रस्ता एडीबीत घेतलाय.
घरे माणूस दोन महिने झाले.
हा रस्ता कशात नाही? एडीबीत नाही ना?
M S I D C Naveen department, M S I D
कुठला आहे? नाही, एमएसआरडीसी पण हा रस्त्याचे जे फंड्स आहेत एडीबीचे आहेत ना, आशियन बँक डेव्हलपमेंटचे फंड आहेत ना. तुम्ही कर्ज काढून आशियन बँक डेव्हलपमेंट मध्ये कर्ज काढून रस्ते करताय, मग त्या रस्त्याची क्वालिटी कशी झाली पाहिजे? किती एस्टिमेट आहे साहेब सांगा बघू या रस्त्याचं.
दीडशे कोटी, दीडशे कोटीचं.
हा हा पूर्ण रस्ता
पाचशे कोटीचा बोर्ड लावून दीडशे कोटी कसं आलं? बोर्ड पाचशे कोटी लावलं होतं, दीडशे कोटी कसं आलं?
पाचशे बेचाळीसचा बोर्ड लावलाय.
साहेब, एक मिनिट ऐका.
हो दादा, उभं राहा तुम्ही.
हे काम एक काम ऐका, हे काम हे महाविकास आघाडी सरकार असताना एशियन बँक डेव्हलपमेंट मधनं पाच हजार कोटी रुपये आले. ते आलेत का नाही सांगा महाराष्ट्राला? काही लेंथ घेतला. हा रस्ता हा महाविकास आघाडी काळात मंजूर झालाय, एडीबीत मंजूर झालाय, एशियन बँक डेव्हलपमेंट फंडात झाला का नाही सांगा? शिरोळ खंडाळा रस्ता आहे, बरोबर का? ह्या रस्त्याची लांबी पूर्ण धरली होती, परत कट केली. हा रस्ता पूर्ण पाचशे कोटीचं एडीबीत आम्ही त्या त्यावेळेस सुचवला होता. एशियन बँक डेव्हलपमेंट फंडातनं ज्यावेळेस अॅन्युटी केली, अॅन्युटी स्कीम बंद केली, तुम्ही सेकंड फेज घेतलाच नाही, मग नवीन एडीबीतनं तुम्ही कामं सुरू केली, बरोबर का? आणि कुणाला प्रश्न विचारले तर अक्षरशः रस्त्याचा खड्डे भरत नाही. पीडब्ल्यू म्हणते आमच्याकडे नाही, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. आज माणसांची अवस्था आहे अशी, माणसांना प्रवास करणं श- अशक्य आहे. माणसं गाडीनं पडतात, हातपाय मोडतात. वयस्कर माणसांना किती त्रास झाला तुम्हाला माहित नाही.
ही इथं उदाहरण बघा समोर, हे समोर उदाहरण बघा की असे अनेक माणसं आहेत.
तुमच्याही घरामध्ये वय- वयस्कर माणसं आहेत.
हे जे उ- उभा राहा. हे आ- हा हे जबाबदारी कोणी घ्यायची?
जवळजवळ पन्नास लोकांचे ऍक्सिडेंट झाले.
हे कोणा कोणा दाखल करायचा?
प्रॉब्लेम शेतकरी जातात मोटरसायकल.
नाही नाही, प्रशासनावर दाखल करायचा, कॉन्ट्रॅक्टरवर करायचा का लोकप्रतिनिधी करायचा? कोणा दाखल याचा? हे पोलीस इथं पो- ऐका ऐका ऐका, पोलीस डिपार्टमेंट येत आहे साहेब.
हा, बोला सांगा.
त्या व्यक्तीचा गुन्हा दाखल करा, प्रशासनावर करा, लोकप्रतिनिधी करा आणि कॉन्ट्रॅक्टरवर करा. ते का ना गुन्हेगार करा तुम्ही इथं लगेच द्या.
लोक लोकप्रतिनिधी म्हणणं नाही, प्रशासनावर आमचं म्हणणं आहे. तुम्ही स्वतः.
काय लोकप्रतिनिधी जबाब तेवढीच आहे. तिथं भूमिपूजन करताना, बोर्ड लावताना लोकप्रतिनिधी चालतात. पाचशे कोटीचा बोर्ड लागला.